दरवर्षी Gurupornima ला मी साईचरणी लीन होत असताना एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी येत असते. अतिशय भक्तिमय, प्रसन्न अशा चैतन्यमय वातावरणामध्ये खरं या ठिकाणी साईचरणी दर्शन घेऊन एक समाधान मिळतं आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही मी कुटुंबासहित इथे सकाळी आले. खरं तर गेली 19-20 वर्ष राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक टप्प्यावरती, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ती व्यक्ती त्या त्या ठिकाणी ही गुरुस्थानीच मला आहे आणि प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे. शेवटी कोणत्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेचा प्रवास हा इतक्या राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष आणि दुसऱ्यांदा हा सहज शक्य नाही. त्याच्यामुळे राजकारण सुरू झाल्यापासून आत्तापर्यंत मला मार्गदर्शक म्हणून अनेकांनी चांगल्या पद्धतीने साथ दिली, पाठिंबा दिला. त्याचबरोबर माझे असंख्य महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत. खरं तर शिकवून देणारा, वेळप्रसंगी बरोबर असणारा कार्यकर्ता हा मलाही असं वाटतं की तो एक मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असतो. त्याच्यामुळे हे सगळे माझे गुरु आहेत. असं खऱ्या अर्थानं राजकारण सुरू होत असताना 2002 साली माझ्या सासूबाई रुक्मिणी राणी चाकणकर ह्या नगरसेविका झाल्या आणि पहिली उमेदवारी आदरणीय दादांनी माझ्या सासूबाईंना दिली. खरं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवारसाहेब हे प्रत्येकाचंच नेतृत्व आहे, प्रत्येकालाच आदरस्थानी आहे, गुरुस्थानी आहे. त्याच्यामुळे आदरणीय पवारसाहेबही आणि आदरणीय दादाही आम्हाला गुरुस्थानी आहे. खरं तर आज आपण पाहतोय एकीकडे आपलं चांद्रयान यशस्वी झालं म्हणून आपण खरा आनंद उत्सव साजरा केला आणि दुसरीकडे आजही मासिक पाळीसारख्या गोष्टीवरून आणि ती शाळेमध्ये अशा पद्धतीने एका मुलीला विवस्त्र करून तिची तपासणी करा, हे मी त्याचा निषेध करते. मी काल स्वतःच संबंधित अधिकारी असतील या सगळ्यांशी संपर्क केलेला आहे. संबंधित मुख्याध्यापकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावरती कारवाई देखील त्या पद्धतीची होईल. आम्ही राज्य महिला आयोग म्हणून पाठपुरावा करतोय आणि केवळ एकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायम आपल्या मनामध्ये एक भावना असते की हा महाराष्ट्र सुरक्षित असला पाहिजे. पण बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळेस अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात तर दिवसेंदिवस ही विकृती वाढीला लागली आहे हे नक्कीच जाणवतं. याच्यामध्ये अगदी IPCचा कायदा बदलून BNS पर्यंत येत असताना कायद्यांमध्ये कठोर कारवाई करण्याची भूमिकासुद्धा केंद्र शासनापासून प्रत्येक राज्यामध्ये घेण्याची आलेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रामधील कायदे हे सर्वाधिक कठोर आहेत आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा करत असतो. पण ज्यावेळेस जन्मदाता बापसुद्धा मुलीवरती बलात्कार करतो त्यावेळेस तळपायाची आग मस्तकात जाते. कायद्याच्या चौकटीतून आपण आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची भूमिकाही घेतच असतो, पण समाजामध्ये ही विकृती वाढू नये, याला पायबंद बसला पाहिजे, ती विकृती टेचून काढली पाहिजे. याच्यासाठी पोलीस प्रशासन, आम्ही राज्य महिला आयोग म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतो. पण एक घटना घडत असताना आपण पाहताय प्रत्येक घडलेल्या घटनेमध्ये कायद्याच्या चौकटीतून कारवाई करत असतो, पण खऱ्या अर्थानं आजही फार मोठी जनजागृती गरजेची आहे समाजामध्ये. अनिष्ट रूढी, परंपरा, प्रथाच्या विरोधात जाऊन आपल्याला खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगता आलं पाहिजे आणि याच्यासाठी प्रबोधन तर गरजेचंच आहे, पण विकृती टेचून काढणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो.
राज्यात राजकीय स्थित्यंतर होत आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एका मंचावर आले, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादीचं मनोमिलन कधी होईल हा एक प्रश्न जनतेला आहे.
मला असं वाटतं याच्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, चांगली गोष्ट आहे. शेवटी एक कुटुंब एकत्र असणं फार गरजेचं आहे आणि यामध्ये प्रत्येकाला तो त्यांचा तो अधिकार आहे. दुसरीकडे आमच्या पक्षाच्या बाबत जे काही निर्णय होतील ते वरिष्ठ पातळीवरती घेतले जातात. त्याच्यामुळे वरिष्ठ पातळीवरचे जे काही निर्णय होतील त्या सगळ्या निर्णयांचं आम्ही स्वागत करत असतो, कारण की आमचे वरिष्ठ समाजाच्या हिताचं, महाराष्ट्राच्या हिताचं जे काही असेल अशा पद्धतीचेच निर्णय आतापर्यंत होत आलेले आहेत.
तुमची काय वैयक्तिक इच्छा काय तुमची?
याच्यामध्ये आदरणीय दादांनी 2 जुलै 2023 रोजी जो निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून माझ्यासह महाराष्ट्रातील मातृशक्ती ही आदरणीय दादांसमवेत आली, कारण की खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींचा बावरा आहे म्हणून दादांनी आमच्यासाठी महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी सर्वाधिक निधी दिला असेल आणि या अनुषंगाने दादा प्रयत्न करतात. बोले तसे चाले त्याचे वंदावी पावले ही म्हण दादांच्या बाबत खऱ्या अर्थानं आपल्याला लागू होताना दिसते आणि म्हणून आम्ही आदरणीय दादांसमवेत आलो. त्याच्यामुळे दादा जे काही निर्णय घेतील त्या निर्णयासमवेत आम्ही लाडक्या बहिणी असू.
पुन्हा.